मंडळी सेन्सॉर बोर्डाच्या एका अधिकाऱ्यानं चित्रपट निर्मात्याला एक, एक प्रश्न विचारला कोण आहे नामदेव ढसाळ त्यांना सांगायचंय नामदेव ढसाळ म्हणजे अनेक पिढ्यांच्या जाणीवा प्रखर करणारा कवी मराठीची नवी कवाडं खुली करणारा निर्भीड आणि काळजाला भिडणारा आवाज म्हणजे नामदेव ढसाळ विद्रोहाच्या एल्गारानं सूर्यरथाचे सात घोडे मारणारा जात व्यवस्थेच्या डोंगर गदागदा हलवणारा ती व्यवस्था उलथून टाकू पाहणारा बंडखोर शब्दखोर आणि बेदरकार कवी जगण्याचं सत्व कोळून पाहिलेला कवी समाजाचं नग्न प्रतिबिंब दाखवणारा कवी शब्दाच्या दोरावरून स्वर्गापासून नरकापर्यंतचा प्रवास घडवणारा कवी भल्या भल्यांना चारी मुंड्या चित करणारा शब्द पैलवान म्हणजे नामदेव ढसाळ मरून पडलेल्या माणसांच्या मेंदूत सुद्धा विद्रोहाची धगधग मशाल पेटवणारा हा भाषा प्रभू पाना फुलांच्या हलण्यात डुलण्याची भाषा नाही तर वास्तवाची धग मांडणारा कवी एक असे कवी ज्यांची कविता म्हणजे शोषितांच्या हक्कासाठी पुकारलेलं एक आंदोलन होत त्यांची एक कविता म्हणजे एक अख्खा मोर्चा होता कवितेचे बंध आणि छंदाचे सगळे साखळ दंड तोडून शब्दात आगीची धग निर्माण करणारा एक असा बंडखोर पँथर ज्यांनी जातीव्यवस्थेला सुरुंग लावला ज्यांच्या नावात विद्रोह आहे ज्यांच्या कवितेत जात वास्तवाचं आणि वर्गवास्तवाचं बेमालूम रसायन आहे ज्यांच्या शब्दात गावकुसा बाहेरच्या माणसाचं सडवणं आहे ज्यांच्या डरकाळीनं सांस्कृतिक जगाला अक्षरशः हादरवून टाकलं ज्यांनी बर्लिन आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव गाजवला अमेरिकेच्या लायब्ररी ऑफ काँग्रेससाठी ज्यांच्या साहित्याला मानाचं पान मिळालं असा साहित्य विश्वाचा तो निर्माता म्हणजे नामदेव ढसाळ देशाच्या सर्वोच्च अशा पुरस्कारांपैकी एक अशा पद्मश्रीनं ज्यांचा सन्मान झाला असा महाकवी म्हणजे नामदेव ढसाळ विद्रोह आक्रोश आणि बंडखोरी हे शब्द जोवर मराठी साहित्यात राहतील तोवर तरी कुणीही विचारण्याची हिंमत करू शकणार नाही की कोण आहे नामदेव ढसाळ म्हणूनच आज बडे मुद्देच्या माध्यमातून आम्ही प्रश्न विचारतोय नामदेव ढसाळ कोण असं विसरणाऱ्या सेन्सॉर बोर्डात नॉनसेन्स लोक बसलेत का बघूया